नमस्कार, मी राव अजय जाधव, मनशक्ती केंद्र लोणावळा येथील रात्री करण्याची प्रार्थना. आज सकाळ दुपार मी प्रार्थना केली, त्याप्रमाणे मी वागलो का ह्याचे मी चिंतन करावे. जर मी तसे वागलो नसेल तर का वागलो नाही? दुसऱ्यांच्या चुका काढण्यापेक्षा माझ्या चुका समजून घेण्याचा हा खरा क्षण आहे. जगात अधिक ज्ञात आणि अज्ञात शक्ती माझ्या जीवनात समृद्ध करण्यासाठी झटत आहेत. माझ्यावर काही अन्याय झाला असेल तरी मी त्याचे रोष न बाळगता माझ्यासाठी सर्वजण जे जे काही करत आहेत त्यांच्यासाठी मी कृतज्ञता बाळगली पाहिजे. जे लोक माझ्यासाठी काही काम करीत आहेत त्यांच्याही काही अडचणी असतील, पण त्या मला समजत नाहीत, म्हणून मी शांत राहीन, कृतज्ञ राहीन. आज आई वडिलांचा नमस्कार करायचा राहिला असेल तर मी उद्यापासून आठवणीने करीन. हे देवा, हे निसर्गा, माझ्या निश्चयात मला तू मदत कर. आज काही चुकबोल झाली असेल तर मला क्षमा कर. उद्या मी जास्तीत जास्त सुधारण्याचा प्रयत्न करीन. पालकशक्ती, आश्रमशक्ती, देशशक्ती, निसर्गशक्ती या सर्वांना वंदन करून मी माझा दिवस संपवतो. या माझ्या प्रार्थनेमय पद्धतीतून मला दुरांत प्रयोगाने आणि अंतर्शक्तीने अपूर्व सामर्थ्य मिळत आहे.